श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होऊन 3 दिवस झालेले आहेत आणि गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये येतात ते दुःख विसरायला किंवा मग विघ्न दूर करण्यासाठी आणि सर्व सुख घेऊन येतात आणि त्याच्याचमुळे हे 10 दिवस जे आहे ते आपल्या प्रत्येकासाठी खूप आनंदाचे, खूप महत्त्वाचे असतात. प्रत्येकाला बाप्पांसाठी काय करू आणि काय नको असं होतं. म्हणजे बरेच जण रोजच्या रोज नवीन नवीन नैवेद्य म्हणा किंवा नवीन नवीन गोष्टी करत आहे. त्याचबरोबर काही जण गणपती बाप्पांसाठी पहिल्याच दिवशी खरेदी करून आणलेली असेल. काही जण जे आहेत ते नवीन नवीन गोष्टी बाप्पांना आवडतील अशा गोष्टी करत आहेत. रोज सकाळ संध्याकाळ बाप्पांची आरती, बाप्पांची सेवा प्रत्येक घरामध्ये घडत असेल. या सेवा करत असतानाच किंवा या गोष्टी करत असतानाच आपण बाप्पांना durva अर्पण करत असतो. बाप्पांना durva ह्या अतिशय प्रिय आहेत आणि ह्या durva अर्पण केल्यामुळे आपल्याला सुख शांती लाभते असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर दुर्वांचे खूप सारे उपायसुद्धा आपण करू शकतो. पण बऱ्याच जणांकडून काय होतंय की ह्या ज्या durva आहेत, बाप्पांना अर्पण केलेल्या durva ज्या आहेत तर त्या durva फेकून दिल्या जातात. बरेचसे जण तर अगदी कचऱ्यामध्येच टाकतात. पण असं न करता दुर्वांचे जर काही उपाय केले तर ते नक्कीच लाभदायी ठरतात. आणि तसंही देवांना अर्पण केलेल्या गोष्टी कचऱ्यामध्ये टाकणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण ज्या गोष्टी देवांच्या पूजेमध्ये मांडल्या जातात, पूजेमध्ये ठेवल्या जातात किंवा पूजेमध्ये तिथे उपस्थित असतात, जे पण कोणते आपण मंत्र स्तोत्र म्हणत असतो तर त्यांचा प्रभाव जे आहे त्यांच्या प्रभावाने त्या गोष्टी अभिमंत्रित होत असतात आणि त्या खूप प्रभावी असतात आपल्याला काही उपाय करण्यासाठी. तशाच दुर्वासुद्धा आपण पूजेमध्ये ठेवतो. गणपतीच्या पूजेमध्ये durva खूप महत्त्वाच्या आहे आणि त्याच्यामुळे घरामध्ये सकारात्मकतासुद्धा पसरते. पूर्ण भक्तिभावाने गणेशाला durva अर्पण केल्यास जीवनात सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं. durva म्हणजेच काय की गवत, हे गणपतीला खूप प्रिय आहे आणि त्याचा वापर पूजेमध्ये आपण वारंवार करत आलेलो आहोत, आवर्जून करतो. मुख्यतः बुधवार हा गणपती बाप्पांचा दिवस मानला जातो आणि या दिवशी गणपतीला durva अर्पण केल्याने विशेष लाभ होतो असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने 10 दिवसांचा जो गणपती उत्सव चालू आहे तर याच्यामध्ये सुद्धा बाप्पांना आपण durva ज्या आहे त्या अर्पण करायच्या असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्याचा विशेष लाभ होत असतो. दुर्वांशिवाय गणेशाची पूजा अपूर्ण मानली जाते. प्रत्येक शुभ कार्यात तिची आवश्यकता असते. गणपतीला durva अर्पण करणं हे विशेष शुभ असतं असं शास्त्रात सांगितलं आहे. एवढंच नाही तर असं म्हटलं जातं की गणपतीला अर्पण केलेली दुर्वासुद्धा विशेष फायदेशीर असते आणि त्यापासून केलेले काही उपाय आपल्या जीवनामध्ये समृद्धी आणू शकतात. तर काय करायचं आहे, गणपतीला अर्पण केलेली durva अधिक पवित्र मानली जाते आणि ती कचरा कुंडीत टाकण्याऐवजी कुंडीमध्ये टाका. आपल्या घरामध्ये झाडं असतात, झाडांच्या कुंडीमध्ये जर तुम्ही ही durva टाकली तर गणपतीला अर्पण केलेली durva सुकवल्यानंतर ती पवित्र नदीमध्ये सुद्धा आपण वाहून टाकू शकतो. पण तुम्ही जर घरातल्याच कुंड्यांमध्ये जर टाकली तर थोडे दिवस त्याचा जो हे आहे म्हणजे त्या सुकत नाहीत खूप लवकर, पण जेव्हा नंतर सुकून जातील तर तेव्हा त्या आपल्याच आजूबाजूला राहतील आणि त्याच्यामुळे गणपती बाप्पांचे आशीर्वाद हे सुद्धा आपल्याच आजूबाजूला राहतात. त्याच्यानंतर तुम्ही या durva ज्या आहेत त्या नदीमध्ये वाहून सुद्धा देऊ शकतात किंवा एखादं मोठं झाड असेल बाहेर आजूबाजूला तर त्याच्या खोडाशी सुद्धा तुम्ही या durva ज्या आहेत त्या टाकू शकता. पण कोणाच्याही पायदळी तुडवल्या जाणार नाही याची आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. हे गवत तुम्ही भांड्यामध्ये किंवा मातीमध्ये सुद्धा टाकू शकता. या प्रकारच्या durva ज्या ठिकाणी कोणाच्याही पायाला स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला टाकायच्या आहेत. म्हणजे ज्या durva आपण बाप्पांना अर्पण केलेल्या आहे त्या कोणाच्याही पायाला लागणार नाही अशा ठिकाणी टाका किंवा खराब जागी टाकू नका. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना durva अर्पण करता तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही त्यातील दुर्वांचा काही भाग तुमच्या घरातील तिजोरीमध्ये ठेवू शकता. असं म्हटलं जातं की हा उपाय तुम्हाला आर्थिक लाभ देण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर तुम्ही कोणत्याही बुधवारी हा उपाय करू शकता. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येतो आणि सकारात्मक ऊर्जा राहते. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय गणपतीच्या 10 दिवसांमध्ये सुद्धा करू शकता. गणपतीला durva अर्पण करून त्याच्यानंतर त्या कर्ज फेडण्यासाठी सुद्धा उपयुक्त होतात. जर तुमच्यावर वारंवार कर्ज होत असेल आणि त्यापासून तुम्हाला सुटकाच मिळणं कठीण झालं असेल तर गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या durva घरच्या गणपतीच्या चरणीच्या उचलून आपल्या कपाळावरती ठेवावी आणि त्याच्यानंतर आपण या durva पर्समध्ये ठेवायच्या आहे. हा durva घास कागदामध्ये आपण गुंडाळून ठेवू शकतो. या उपायाने तुम्हाला आर्थिक फायदा होईल आणि तुमचा पैसा अनावश्यक गोष्टींमध्ये वाया जाणार नाही. durva संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करते असं सुद्धा म्हटलं जातं. गणपतीला durva अर्पण करताना तुम्ही जर नवीन durva अर्पण करू शकत नसाल तर आधीपासून गणपतीला अर्पण केलेल्या durva पुन्हा आपण अर्पण करू शकतो. भगवान गणेशाचे नाव किंवा गणेश गायत्री मंत्राचा जप करून त्यांना durva आपण अर्पण करायला हव्यात. ताज्या फुलांमध्ये durva आपण मिसळू शकतो. गणपतीला विशेष गणपती मंत्रांचा उच्चार करताना आपण हे फुलं जे आहे ते अर्पण करू शकतो. आर्थिक वाढ आणि स्थिरतेसाठी भगवान गणेशाचे आशीर्वाद आणि कृतज्ञता मागा. आर्थिक आव्हानांवरती मात करण्यासाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या. हे उपाय तुम्हाला अनेक समस्यांपासून दूर ठेवतील. जर तुम्हाला दीर्घकाळ कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही भगवान गणेशाच्या कपाळावर durva आणि कुंकू लावा. हा टिळक आपल्या कपाळावर देखील लावायचा आहे. या उपायाने तुमचे बिघडलेले कामही पूर्ण होऊन जाते आणि घरामध्ये नेहमी आनंद टिकून राहतो, जीवनामध्ये नेहमी आनंद टिकून राहतो.
घरातील सुखासाठी durva फार महत्त्वाच्या मानल्या जातात. रोजच्या पूजेच्या वेळी जेव्हा आपण दिवा लावतो तर तो तुपाचा दिवा लावा आणि गणपतीला अर्पण केलेल्या durva त्या दिव्यामध्ये ठेवा. durva आणि तूप यांचं मिश्रण सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतं असं सुद्धा सांगितलं जातं. तुम्ही तुपाच्या दिव्यामध्ये durva टाकून त्यासुद्धा पेटवू शकता. या उपायाने तुमच्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी राहते. सध्या तर गणपती बाप्पांचे दिवस चालू आहे आणि या दिवसांमध्ये गणेश तत्व अधिकच प्रभावित झालेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. यापैकी जो उपाय करणं तुम्हाला शक्य होईल तो उपाय करा, पण नक्की करा. durva कुठेही फेकून देऊ नका. जर काहीच जमत नसेल तर एका भांड्यामध्ये तुम्ही त्या साठवून ठेवा, नंतर त्याच्यावरती थोडीशी माती टाकून द्या, त्यांचं नंतर खत होईल आणि त्या तुम्हाला उपयोगाला येतील. तुमच्याच घरामधल्या मातीमध्ये त्या राहतील आणि गणपती बाप्पा नेहमी आपल्याला सोबत आहेत अशी आपल्याला एक भावना जी आहे ती आपल्या मनामध्ये निर्माण होत राहील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.